आतापर्यंत मला धैर्यशील भैया वाटलं हा बेचाळीस वर्षाचा रंडवा आहे, याचं लग्न झालं नाही म्हणून हा साहेबाच्या वर जरा खालच्या पातळीला टीका करतोय. पण अरुणांना मी जरा माहिती घेतली तर या खरजुल्या कुत्र्याला मला सांगणं, हॉटेल सोनीमधला दोन हजार बारा ते चौदाचा डाटा आम्हाला काढायला लावू नको. कोल्हापूर मधल्या हॉटेल सोनीचा डाटा, कराड मधल्या महिंद्रा हॉटेलचा डाटा आणि सांगली आणि कोल्हापूर रोडवरल्या पंचरत्नाचा डाटा काढायला लावू नको. तिथं कुणासोबत कुणी कुणाची आरती केली ही सांगायची वेळ आणू नको. आम्ही कुणाच्या खासगी भानगडी शिरत नाही, पण आमच्या नेत्यावर जर बोललं तर आम्ही कुणाला सोडत पण नाही. आणि लयच खासगी जायला लावलं तर पोखरवाडीत कोणत्या शिक्षकाने काय कारनामे केले ते पण सांगायची वेळ आमच्यावर आणू नको. आणि पडळकरवाडीत कोण म्हातारा दारू प्याल्यावर काय म्हणतो याची पण व्हिडिओ शूटिंग दाखवायची वेळ आणू नको.